कन्नड तालुक्यातील पळशी येथे एका पादचाऱ्याला एका पांढऱ्या रंगाच्या चौदा टायर गाडीने निष्काळजीपणे वाहन चालवून उडवल्याची घटना शनिवारी सायंकाळच्या सुमारास घडली. अरुण पंडित मोरे, वय बत्तीस, राहणार पळशी बुद्रुक असे अपघातातील मयत तरुणाचे नाव आहे. अरुण मोरे शनिवारी संध्याकाळी सहा वाजण्याच्या सुमारास पळशी खुर्द येथून स्वतःच्या पळशी बुद्रुक गावाकडे पायी निघाले होते. दरम्यान देवपूळ फाट्याजवळ अरुण मोरे यांना सी जी शून्य चार जे ए त्रेपन्न चौऱ्याहत्तर या नंबरच्या पांढऱ्या रंगाच्या चौदा टायर ट्रकने जोरदार धडक दिली. चेहऱ्याला व डोक्याला मार लागल्याने ते गंभीर जखमी झाले. याबाबतची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे व पोलीस बीट जमादार पंढरी इंगळे, विलास सोनवणे यांच्यासह घटनास्थळी पोहोचले. अत्यवस्थ तरुणाला पिशोर ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टर गिरी यांनी तपासणी करून त्याला मृत घोषित केले. वाहन चालकाने अपघाताची माहिती पोलीस विभागाला न देता घटनास्थळावरून पोबारा केला आहे. मयताच्या भावाने दिलेल्या तक्रारीवरून पिशोर पोलीस ठाण्यात अज्ञात चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दाखल तक्रारीत व दिलेल्या माहितीत चालकाचे व मालकाचे नाव नसले तरी तो ट्रक पिशोर येथील एका प्रसिद्ध व्यक्तीचा आहे आणि त्यामुळे या तक्रारीत ट्रक चालक व मालकाचा उल्लेख केलेला नाही अशी चर्चा आहे. ट्रक मालकाने या प्रकरणाबाबत पळशी येथील काही व्यक्तींशी संपर्क साधून मी सकाळी पिशोरला येतो असे आश्वासन दिले होते, परंतु रविवारी सकाळी त्या ट्रक मालकाने त्यांच्याशी बोलणे झाले होते, त्यांच्या फोनला प्रतिसाद दिला नाही. तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक नागवे व बीट जमादार इंगळे यांनी देखील त्या ग्रामस्थांच्या सांगण्यावरून ट्रक मालक करणसिंग दुलासिंग राजपूत याच्याशी फोनवरून संपर्क केला असता त्या व्यक्तीने पोलिसांनाही प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे करणसिंग राजपूत हेच मालक आहेत हे सिद्ध झाले नाही आणि चालकाचे नावही माहीत झाले नाही. परंतु लवकरात लवकर ट्रक चालकाचा शोध घेऊन चालक आणि मालकाचे नाव सगळ्यांसमोर येईल असे आश्वासन सहाय्यक पोलीस निरीक्षक नागवे यांनी दिले आहे. पिशोर ग्रामीण रुग्णालयात डॉक्टर अमोल गिरी यांनी शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. पळशी बुद्रुक येथील स्मशानभूमीत त्यांच्यावर रविवारी अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात दोन भाऊ, आई, वडील असा मोठा परिवार आहे. या प्रकरणाचा पुढील तपास बीट जमादार पंढरी इंगळे हे करत आहेत. Shivshahi News प्रतिनिधी मिलिंद कुमार लांडगे, कन्नड. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.